नमस्कार. आठवी बचे विद्यार्थी सादर करत आहेत संविधानावर आधारित अभ्यासनाट्य. त्यांना मार्गदर्शन केले आहे बोटे मॅडम व वाजे मॅडम यांनी आणि याचे लेखन केले आहे मेमने मॅडम यांनी.
पुष्पन्ना, ओळखलं का मला?
नाही ना.
अगं, मी सविता आहे.
अरे बापरे, संविधान!
हो, मीच आहे. 26 नोव्हेंबरला तुम्ही शाळेत संविधान दिन साजरा केलात ना?
हो, भारताच्या संविधानाला 75 वर्ष पूर्ण झाली म्हणून आम्ही तो साजरा केला.
अरे वा, काय काय केलं मग तुम्ही त्या दिवशी?
आम्ही सर्वांनी मिळून संविधान म्हटलं. आमच्या मॅडमने आम्हाला संविधानाची माहिती सांगितली, संविधानाचं महत्त्व सांगितलं.
ते समजलं तुला सगळं?
हो, देशाचा कारभार संविधानानुसारच चालतो. संविधान म्हणजे राज्यकारभाराचे नियम सांगणारा एक महत्त्वाचा दस्तऐवज आहे. संविधान तयार करण्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महत्त्वाचा वाटा आहे, म्हणून त्यांना संविधानाचे शिल्पकार म्हणतात.
अरे वा, तुला संविधानाची बरीच माहिती आहे.
Thank you. पण ते हक्क की काय, ती काय भानगड आहे बरं?
माणसाला जन्माबरोबर हक्क प्राप्त होतात. प्रत्येक व्यक्तीला आपल्या गुणांचा, कौशल्यांचा विकास करण्यासाठी आवश्यक असणाऱ्या अधिकारांना हक्क म्हणतात.
जसं की लोकमान्य टिळकांनी म्हटलंय, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच.
स्वतःच्या आणि लोकांच्या विकासासाठी पोषक परिस्थितीची मागणी करणं, त्यासाठी हक्क मागणं, त्यासाठी आग्रह धरणं म्हणजे हक्क मागणं. अशी पोषक परिस्थिती निर्माण करण्यासाठी भारतातील सर्व नागरिकांना समान हक्क दिले आहेत. तेच मूलभूत हक्क आहेत. या हक्काचं सगळ्यांनी पालन केले पाहिजे.
असं होय, ते हक्क कोणते बरं?
चल, तुला दाखवते.
ओंकार, काय करतोस रे?
घरचा अभ्यास करतो.
थोड्या वेळाने घर आवरून झाडून घे बरं.
ए आई, मी नाही जात. घर झाडणं बिडणं माझं काम नाही. श्रावणीला सांग ना.
ए ओंकार, माझी उद्या परीक्षा आहे हा.
चल तर, एक दिवस आधी अभ्यास करून मोठा दिवा लावणार.
ए आई, बघ ना गं ओंकार मला कसं बोलतोय. ओंकार, श्रावणी तुझ्यापेक्षा मोठी आहे ना, मोठ्यांना असं बोलू नये. आणि काय काय म्हणालास तू, घर झाडणं बिडणं माझं काम नाहीये?
अगं आई, म्हणजे त्याला असं म्हणायचंय की ही घरकामं फक्त मुलींनीच करायची कामं आहेत.
नाही ओंकार, हे चुकीचं आहे. घरातली कामं सगळ्यांनीच केली पाहिजेत. माझ्या दृष्टीने तुम्ही दोघे सारखेच आहात, म्हणून मी तुम्हा दोघांना वेगवेगळी वागणूक देणार नाही.
हे अलीकडे घे थोडं.
एक साथ नमस्ते.
मुलांनो, तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे.
आनंदाची बातमी कोणती सर?
मुलांनो, स्कूल संसद या स्पर्धेचा निकाल लागला. त्यामध्ये आपल्या वर्गातला आदित्य सेकंड राऊंडसाठी क्वालिफाय झाला आहे.
काय? आदित्य? त्याचा कसा काय नंबर आला?
तो तर आपल्या इथला नाही, कुठल्या बाहेरच्या राज्यातून आलाय.
हो ना, त्याला तर धड नीट मराठी शुद्ध पण येत नाही आणि तो तर श्रीमंतही नाही.
अरे मुलांनो, गरीब श्रीमंत, श्रेष्ठ कनिष्ठ, उच्च नीच असा भेदभाव करायचा नाही. आदित्यचं वाचन खूप आहे. तो इतरांपेक्षा वेगळे मुद्दे मांडतो. त्याच्या बोलण्यात आत्मविश्वास आहे, म्हणूनच तर त्याची निवड झाली आणि मला खात्री आहे तो पुढच्या राऊंडमध्येही जिंकेल.
समानतेचा हक्क आपला, नका पाहू जातीपात. समानतेचा हक्क आपला, नका पाहू जातीपात. ना कुणी लहान ना कुणी मोठा, प्रेमाने धरुणाती. ना कुणी लहान ना कुणी मोठा, प्रेमाने धरुणाती.
पाहिलंच निष्पन्न, समानतेच्या हक्कानुसार उच्च नीच, श्रेष्ठ कनिष्ठ, स्त्री पुरुष असा भेद करून कोणालाच वेगळी वागणूक देता येत नाही. कायदा सर्वांसाठी सारखाच असतो.
आणि हे कायदेच आमचं रक्षण करतात, बरोबर ना?
लोकांमध्ये श्रेष्ठ कनिष्ठ असा भेद करणाऱ्या राजा, महाराजा, रावबहादूर अशा पदव्यालाही मी बंदी घातली आहे. यालाच तर म्हणतात समानतेचा हक्क.
श्रावणी, 12वीचं वर्ष आहे, खूप छान अभ्यास कर. नीटच्या परीक्षेत चांगले मार्क्स मिळाले तरच तुझा मेडिकलला नंबर लागेल आणि तू डॉक्टर होशील, डॉक्टर.
पप्पा, मी तुम्हाला किती वेळा सांगू, मला डॉक्टरकी करायची नाही. ते पेशंटचं रक्त, सलाईन, सुई, अनेक मशीन्स आणि तो औषधांचा घाणेरडा वास मला नाही आवडत.
असं काय बोलतेस? अगं, आपला एवढा मोठा दवाखाना सांभाळण्यासाठी कोणीतरी घरचा डॉक्टरच हवंय ना.
पप्पा प्लीज ऐका ना माझं. मला ना रिसर्चमध्ये खूप इंटरेस्ट आहे. मला PhD करून खूप मोठी सायंटिस्ट व्हायचंय, अब्दुल कलामांसारखं.
हे तुझं पक्क ठरलंय का?
हो पप्पा.
ठीक आहे श्रावणी, तुला जे बनायचंय ते तू बन आणि तू निवडलेल्या क्षेत्रात मोठं नाव कमव.
पप्पा, thank you so much.
आजोबा, काय हे आपल्या घरासमोरच्या रस्त्यावर केवढा कचरा झालाय. प्लॅस्टिकच्या पिशव्या, कागदच पडलेत नुसती, त्याकडे कुणी लक्षही देत नाही.
हो ना, माझ्याही लक्षात आलंय ते.
काल आई पण त्या कचऱ्याबद्दल बोलत होती.
अगं, मी तर एक दोन वेळा तक्रार केली, पण त्याचा काहीच उपयोग झाला नाही.
मग आता काय करायचं?
थांब, आता पेपरमध्येच तक्रार करतो.
काय, डायरेक्ट पेपरमध्येच?
हो, का नाही? ज्या गोष्टी आपल्याला खटकतात त्याविषयी बोललं पाहिजे. नुसतं गप्प बसून काही होणार नाही.
अशी पेपरमध्ये तक्रार केलेली चालते का?
हो, आपण आपलं मत नक्कीच मांडू शकतो.
स्वातंत्र्याचा हक्क हा सर्वात महत्त्वाचा हक्क आहे. त्यात भाषण, अभिव्यक्ती, भारतात कोठेही फिरण्याचं, राहण्याचं, संघटना स्थापन करण्याचं स्वातंत्र्य मी तुम्हाला दिले.
म्हणजे आम्ही स्वतंत्र भारतातील स्वतंत्र मुलं आहोत. त्या सिग्नलजवळ ती मुलं काय करतायत?
अरे, कुणी फुलं विकतंय, कुणी गाडीच्या काचा पुसतंय, तर कुणी पिशव्या विकतंय.
एवढ्या उन्हातही ते काम करतायत.
हे बरोबर नाही. लहान मुलांनी असली कामं न करता शिक्षण घेतलं पाहिजे. स्वातंत्र्याच्या हक्कात आता शिक्षणाचाही समावेश केला आहे. 6 ते 14 वयोगटातील सर्व लहान मुलामुलींना भारत स्वातंत्र्य घेण्याचा मूलभूत हक्क मी दिलाय.
शिक्षण आमचा हक्क आहे, आम्ही तो बजावणार. शिक्षण आमचा हक्क आहे, आम्ही तो बजावणार. अंधाराला मागे टाकून उजेडात जाणार. अंधाराला मागे टाकून उजेडात जाणार.
अलीकडे गेले.
पप्पा, आपण कितीतरी दिवसांनी हॉटेलमध्ये जेवायला आलोय.
हो, तुला काय हवे ते खा आज.
काय काय आहे खायला?
अहो वेटर, मेनू कार्ड द्या हो.
पप्पा, तो पहा माझ्या वर्गातला मुलगा प्रज्वल.
तो तर वाटते इथे हॉटेलमध्ये काम करतोय. तो अलीकडे शाळेत नाही का जात?
नाही ना, दिवाळीच्या सुट्टीनंतर तो शाळेतच आला नाही. आमचे सरही त्याची चौकशी करत होते. प्रज्वल, ए प्रज्वल.
तू इथे हॉटेलमध्ये काम करतोस का? अलीकडे शाळेत नाही का जात? तुझ्या वडिलांना बोलव बरं.
काय ऑर्डर आहे साहेब?
मला सांगा, तुमचा मुलगा आहे का?
हो साहेब.
हा अलीकडे शाळेत नाही का जात?
काय सांगू साहेब, याची आई खूप आजारी आहे. औषध पाण्याला खूप पैसे लागतात, म्हणून म्हटलं माझ्यासोबत कामाला आलं तर दोन पैसे जास्त मिळतील, तेवढं संसाराला हातभार.
अहो, पण अजून हा लहान आहे. एवढ्याशा मुलाला तुम्ही हॉटेलमध्ये काम करायला आणताय?
अहो, याचं वय काम करण्याचं नसून शिक्षण घेण्याचं आहे. 14 वर्षाखाली मुला मुलींना कामावर ठेवायला बंदी आहे. आज जर तुम्ही याला शिकू दिलं तर उद्याचं भविष्यकाळ नक्कीच सुखाचं असेल. ह्याला रोज शाळेत पाठवत जा.
बालकांना कामावर ठेवू नका, बालकांचे शोषण करू नका. बालकांना कामावर ठेवू नका, बालकांचे शोषण करू नका.
आई, आज शाळेत खूप मजा आली. आज आम्हाला 2 तासिका खेळायला मिळालं आणि आज शाळेत जादूगार आला होता.
बरं बरं.
काय झालं आई? ताप तर नाहीये? अशी दमलेली का दिसतेस?
काही नाही ग बाळा, आज मालकीनबाईंनी खूप काम करून घेतलं. एकाच दिवशी अख्खं घर साफ करून घेतलं.
मग तू नाही म्हणायचं ना.
त्यांच्याकडून आपण पैसे उसने घेतलेत ना, म्हणून त्यांना नाही म्हणता येत नाही ग. नुसतं गुलामासारखं काम करून घेतात.
तू हे का सहन करतेस?
करावं लागतं ग. बरं, एवढं दुप्पट तिप्पट काम करून पण पैसे कमीच देतात. मागच्या महिन्याचा पगार पण दिला नाही अजून.
हा एक प्रकारे अन्यायच आहे आणि आमच्या सरांनी सांगितले की आपण अन्याय सहन करायचा नाही. कामगारांनी आपल्या हक्कासाठी आवाज उठवला पाहिजे आणि आपण पोलिसांकडे तक्रार केली पाहिजे.
पोलिसात जायचं नको ग बाई.
हे काय आई, आपण असं घाबरतो म्हणूनच महिला, बालक आणि कमजोर लोकांचं शोषण होतं.
पाहिलंच ईश्वरना, मी तुम्हाला शोषणाविरुद्ध लढण्याचा हक्कही दिला आहे.
हो, आपल्या देशातील लोकांचं शोषण किंवा पिळवणूक होऊ न देण्याचा हक्क म्हणजे शोषणाविरुद्धचा हक्क.
तुमचे हक्क तुम्हाला मिळवण्यासाठी लढलं पाहिजे, अन्यायाविरुद्ध लढलं पाहिजे. पण तुम्ही नागरिक शोषणाविरुद्ध तक्रार करायला पुढेच येत नाही.
आणि जर कुणी आमचा हक्क आम्हाला दिला नाही तर?
तर पोलिसांकडे तक्रार करायची, न्यायालयाचा आधार घ्यायचा.
Thank you संविधान. आज मला खऱ्या अर्थाने जाग आली आहे. तू दिलेल्या समानतेचा, स्वातंत्र्याचा आणि शोषणाविरुद्धच्या हक्कांची जाणीव मला झाली आहे. याचे पालन करण्यास मी माझ्या मित्रमैत्रिणींनाही सांगणार आहे. बाबासाहेब, तुम्ही?
संविधानाने नागरिकांना खूप हक्क दिले आहे. ते फक्त कागदावर ठेवण्याचे नाही, तर तुमच्या जीवनाचा महत्त्वाचा भाग आहे.
हक्कांचा वापर जबाबदारपणे केला पाहिजे. इतराचं नुकसान होईल असं वागायचं नाही.
पण
हक्क मिळवायचे पण त्याचा गैरवापर करायचा नाही.
पण लक्षात ठेवा, हक्काबरोबर तुम्ही तुमचे कर्तव्य सुद्धा समजले पाहिजे, बरं का?
जसं की पर्यावरण रक्षण हे आमचं कर्तव्य आहे, बरोबर ना?
वा, फारच छान. कर्तव्य आणि हक्क हे एकाच नाण्याचे दोन बाजू आहेत.
जेव्हा तू हक्क मागशील तेव्हा तुला तुझं कर्तव्यही पार करावे लागेल.
आणि या सर्वांसाठी शिक्षण खूप महत्त्वाचे आहे. शिक्षणामुळेच तुम्ही तुमचा हक्क, कर्तव्य करताल आणि हक्कही समजताल. शिक्षण आणि जागरूकता हाच तुमच्या प्रगतीचा मार्ग आहे.
चला जाणून घेऊ मूलभूत हक्क, मूलभूत हक्क आहे जगण्याचा, उत्तम
आरोग्य मिळण्याचा, पोषक वातावरण आपण देऊ सर्वजण. मूलभूत हक्क जाणू मूलभूत हक्क आहे समानतेचा, भेदभाव न करण्याचा, उच्च नीच भेदभाव विसरू सर्वजण. मूलभूत हक्क जाणू मूलभूत हक्क आहे स्वातंत्र्याचा, उद्योग व्यवसाय निवडीचा, भाषण करू कुठे फिरू आपण सर्वजण. मूलभूत हक्क जाणू मूलभूत हक्क. चला चला जाणून घेऊ मूलभूत हक्क, मूलभूत हक्क जाणू मूलभूत हक्क.
धन्यवाद.